नमस्कार मित्रांनो, पाठ पुरावा चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, माहिती अधिकार अर्ज केल्याच्या नंतर बऱ्याचशा वेळेला आपल्याला अशी उत्तरं येतात की माहिती इंटरनेटवरती उपलब्ध आहे किंवा माहिती अधिकारामध्ये ते उत्तर देतात, एक वेबसाईट देतात आणि त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही माहिती बघू शकता, अशा प्रकारचं उत्तर बऱ्याचशा नागरिकांना मिळतंय. मित्रांनो, आपण मागच्या वेळेला दोन माहिती अधिकार अर्ज केले होते आणि त्यातल्या एका माहिती अधिकार अर्जावरती मला तसंच उत्तर आले की या वेबसाईटवरती माहिती उपलब्ध आहे. मुळात असं उत्तर देणं हे कायदेशीर आहे का किंवा हे योग्य आहे का आणि तसे अर्जदारांनी ते मान्य केलं पाहिजे का? मुळात तर काय माहिती आहे का, त्या वेबसाईटवरती कोणत्याही प्रकारची माहिती उपलब्ध नसते किंवा त्या वेबसाईटवरती माहिती कुठं उपलब्ध आहे ती आपल्याला सापडतच नाही. आणि अशा प्रकारचं दिशाभूल करणारं किंवा एक टाळाटाळ करणारं, माहिती देण्यासाठी टाळाटाळ करणारं उत्तर अधिकाऱ्यांकडून मिळतं. आणि अशा वेळेला आपण काय केलं पाहिजे, तर या संदर्भातच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तपशीलवार माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, मागच्या वेळेला जो आपण माहिती अधिकार अर्ज दाखल केलेला होता त्या माहिती अधिकार अर्जावरती कशा प्रकारचं उत्तर आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांनी कोणकोणत्या कायदेशीर चुका केलेल्या आहेत याच्याविषयी तपशीलवार चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर मित्रांनो, कोणत्याही प्रकारे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय मागच्या वेळेला आपण जो माहिती अधिकार अर्ज केलेला होता त्याची तपशीलवार व्हिडिओ मी बनवलेलीच आहे. परंतु या ठिकाणी मागे स्क्रीनवरती तुम्ही बघाल तर एक थोडक्यात तुम्हाला आढावा देतो की बघा, या ठिकाणी आपण माहिती अधिकार अर्ज केलेला होता जनमाहिती अधिकारी सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय म्हणजे धर्मादाय आयुक्त यांचे कार्यालय आहे, त्या ठिकाणी आपण हा माहिती अधिकार अर्ज केलेला होता. त्या ठिकाणी माहिती अधिकार अर्जामध्ये सगळी तपशीलवार माहिती भरून या ठिकाणी आपण तीन मुद्द्यांची माहिती मागितलेली होती. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की माहिती अधिकार अधिनियम 2005 मधील कलम 4(1) ख 3, 4, 5 नुसार आपण या ठिकाणी बघा तक्रारीवर, म्हणजे या ठिकाणी हा जो कलम 4(1) आहे त्याच्यामध्ये ख आणि ख मधील मुद्दा क्रमांक 3, मुद्दा क्रमांक 4 आणि मुद्दा क्रमांक 5 या ठिकाणी हे तीन मुद्दे आहेत बघा, हे मांडलेले आहेत मी. तर यामध्ये तक्रारीवर निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत अनुसरण्यात येणारी कार्यपद्धती तसेच पर्यवेक्षण आणि उत्तरदायित्व प्रणाली याची माहिती मला छायांकित प्रतीत साक्षांकित करून मिळावी. मित्रांनो, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 मधील कलम 4 मध्ये अशी तरतूद केलेली आहे की काही शासकीय विभागांनी स्वतःहून माहिती प्रसिद्ध करायची आहे आणि ती माहिती काय, तर एखादी तक्रार आल्याच्या नंतर त्या तक्रारीवर आपण कशाप्रकारे कारवाई करणार आहोत त्याची प्रक्रिया किंवा त्या संदर्भात असे काही मुद्दे आहेत जी माहिती त्यांनी स्वतःहून प्रसिद्ध करणे गरजेचं आहे. आणि म्हणूनच मी त्या कार्यालयामध्ये तक्रार दाखल केली होती आणि त्या तक्रारीवर त्यांनी कशा प्रकारची कारवाई करायची, किती दिवसामध्ये कारवाई करायची आहे, त्या संदर्भात जी माहिती त्यांनी स्वतःहून प्रसिद्ध करायला पाहिजे होती तीच माहिती मी त्यांच्याकडे मागितलेली आहे. तर या ठिकाणी बघा, मुद्दा क्रमांक 2, तक्रार अर्ज निकाली काढताना स्वतःची कर्तव्य पार पाडण्यासाठी त्यांच्याकडून ठरवण्यात आलेली मानके यांची मला माहिती मिळावी.
तर नंबर 3 मध्ये बघा, कोणत्याही तक्रार अर्जावर कारवाई करण्यासाठी अधिकाऱ्याकडे किंवा कर्मचाऱ्याकडे असलेले किंवा त्यांच्या नियंत्रणात असलेले किंवा त्यांची कार्य पार पाडण्यासाठी त्यांच्या कर्मचारी वर्गाकडून वापरण्यात येणारे नियम, विनियम, सूचना, नियम पुस्तिका किंवा अभिलेख. म्हणजे कोणतीही तक्रार जर एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये जर निकाली काढायची असेल किंवा त्याच्यावरती कार्यवाही करायची असेल तर त्याच्यामध्ये विशिष्ट नियमांचा वापर केला जातो की ही या 90 दिवसामध्ये सॉल्व्ह केली पाहिजे. जसं की आता माहिती अधिकार अर्जामध्ये असतं की एखादा माहिती अधिकार अर्ज केल्याच्या नंतर 30 दिवसामध्ये आपल्याला त्याचं निवारण करायला पाहिजे. तसंच तक्रार अर्जांचं सुद्धा असतं की एखादी तक्रार केल्याच्या नंतर प्रकरणानुसार डिपेंड असतं की एखादी तक्रार मोठ्या प्रमाणात मोठी असेल तर तिला 30 दिवसांचा कालावधी, तिला 60 दिवसांचा कालावधी, तिला 90 दिवसांचा कालावधी. तर सेवा हमी कायद्यानुसार सांगितले की एखादा प्रकरण एखाद्या सरकारी शासकीय अधिकाऱ्याच्या टेबलावर 7 दिवसांच्या वरती हे प्रलंबित राहता कामा नये, असे काही नियम आहेत. मग कोणत्या नियमानुसार तुमच्या कार्यालयामध्ये आलेली एखादी तक्रार असेल तर ती तुम्ही निवारण करायची आहे, तो नियम मला हवा आहे. अशा काही गोष्टी मी माहिती अधिकारामध्ये मागितलेल्या आहेत, त्या गोष्टी त्यांनी स्वतःहूनच प्रसिद्ध करायच्या आहेत, याची तरतूद माहिती अधिकार कायदा कलम 4 मध्ये केलेलीच आहे. तर मित्रांनो, तीच माहिती मी त्यांच्याकडे मागितली आणि त्याच्यावर त्यांनी जे उत्तर दिले ते आता आपण बघूया. माहिती अधिकार अर्ज केल्याच्या नंतर मी बघा संबंधित विभागाचा पोच, सही आणि तारीख त्या ठिकाणी टाकलेली आहे आणि शिक्का घेतलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं ते की अर्जदार विसरतात अर्ज करताना पोच घेण्यासाठी आणि सही शिक्का घेण्यासाठी. तर लक्षात ठेवायचं आहे की अर्जदाराने पोच घेणे हे कंपल्सरी बंधनकारक आहे, जेणेकरून त्याचा वापर पुढच्या सुनावणीला किंवा प्रथम अपील दाखल करताना होणार आहे. तर मित्रांनो, हे जे माहिती अधिकार अर्जावरती ज्या अधिकाऱ्यांनी उत्तर दिलेलं आहे याच्यामध्ये कोणकोणत्या चुका केलेल्या आहेत याची स्टेप बाय स्टेप आपण माहिती घेऊया. बघा, लेटर हेड यूज केलेला नाही आहे, म्हणजे कोणत्याही विभागाचा, आता विभागाचं नाव वगैरे शिक्का यांनी ते एक मारलेला आहे. परंतु या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्र शासनाचा एक शासन निर्णय आहे. या ठिकाणी तुम्ही बघाल तर पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग महाराष्ट्र शासन दिनांक 24 जुलै 2023 रोजी एक शासन निर्णय प्रसिद्ध झाला आहे आणि त्या शासन निर्णयानुसार 350वा शिवराज्याभिषेक या दिनाबाबत एक शासनाने बोधचिन्ह प्रसिद्ध केलेलं आहे आणि तो बोधचिन्ह प्रत्येक शासकीय पत्रावरती लावणं हे बंधनकारक आहे किंवा माहिती अधिकार कायद्याचं हे बोधचिन्ह असायला पाहिजे किंवा या ठिकाणी संबंधित विभागाचा लोगो हा असायला पाहिजे. तर अशा प्रकारचे हे शासन निर्णय आहेत, या शासन निर्णयाचं उल्लंघन यांनी केलेलं आहे. या ठिकाणी हा पहिला एक मुद्दा आहे. तर महाशय, उपरोक्त संदर्भ विषयाने आपल्यात कळवण्यात येते की माहितीचा अधिकार अधिनियम 2005 मधील जी या कलमांची मी माहिती मागितलेली आहे ती या ठिकाणी सांगितले की या वेबसाईटवरती उपलब्ध आहे असं त्यांनी उत्तर दिलेलं आहे मला. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की नुसती वेबसाईट दिलेली आहे, तो जो पाथ आहे म्हणजे या वेबसाईटवरती गेल्याच्या नंतर आपल्याला कुठल्या टॅबवरती कुठल्या एका ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, त्याचा पण पुढं त्यांनी डिस्क्रिप्शन किंवा त्याचा पण तपशील दिला पाहिजे, जेणेकरून आपण तिथं क्लिक करून त्या माहितीपर्यंत आपण पोहोचू शकतो. परंतु अशा प्रकारचा कोणताही त्यांनी जो काही मार्ग आहे तो दिलेला नाही आहे. शिवाय या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की माहितीचा अधिकार अधिनियम 2005 मधील कलम 2 त्याच्यामध्ये जो य आहे म्हणजेच त्रसारखा दिसणारा य, त्या य मध्ये चौथा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हणलेला आहे की माहिती इलेक्ट्रॉनिक स्वरूपात जरी उपलब्ध असेल तरी अर्जदाराने जर ती छायांकित प्रतीत मागितली असेल तर त्याला छायांकित प्रतीत उपलब्ध करून द्यावी, अशा प्रकारचा मजकूर त्या कलमामध्ये केलेला आहे, उल्लेख केलेला आहे आणि तो कलम तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय. तर मित्रांनो, अशा प्रकारची कायदेशीर तरतूद असताना अधिकाऱ्यांनी अशा प्रकारचं उत्तर देणं हे पूर्णपणे अयोग्य आहे की माहिती इंटरनेटवरती उपलब्ध आहे, तुम्ही तिकडच्या तिकडे तुम्ही काय करायचं ते करा, तिकडे बघा आणि घ्या, अशा प्रकारचं उत्तर हे अधिकाऱ्यांकडून येणे हे अपेक्षित नाही आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पुढे बघाल, पुढची चूक जी त्यांनी केलेली आहे ही नंबर 2 वाली चूक आहे. नंबर 1 या ठिकाणी त्यांनी लेटर हेड वरती तो शिवराज्याभिषेकचा जो काही बोधचिन्ह आहे तो या ठिकाणी टाकलेला नाही आहे, ती नंबर 1ची त्यांची चूक आहे. त्याच्यानंतर दुसरी चूक मी तुम्हाला सांगितली आता की या ठिकाणी वेबसाईटवरती जरी माहिती उपलब्ध असेल तरी ते अर्जदाराला त्यांनी छायांकित प्रती देणे गरजेचे आहे अशी तरतूद कायद्यामध्ये केलेली आहे, नंबर दुसरी चूक. त्याच्यानंतर नंबर 3ची जी चूक आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता की त्यांनी शेवटला काय म्हणलंय, वरील प्रमाणे तुम्हाला अवगत करून संदर्भाकित अर्ज निकाली काढण्यात येत आहे, दिलेली माहिती आपल्याला अमान्य असल्यास आपण खालील पत्त्यावर प्रथम अपील दाखल करू शकता. पण प्रथम अपील किती दिवसामध्ये करायचं आहे हे सुद्धा मुद्दा त्यांनी नमूद करणे गरजेचे आहे. 30 दिवसामध्ये प्रथम अपील करा असं स्पष्टपणे उल्लेख त्यांनी केला पाहिजे, असा शासन निर्णय सुद्धा आहे. मित्रांनो, सामान्य प्रशासन विभागाचा दिनांक 19/12/2015 रोजीचा हा जो शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की 30 दिवसामध्ये तुम्ही प्रथम अपील कोणत्या अधिकाऱ्याकडे दाखल करू शकता त्या संदर्भात तपशीलवार मुद्दा स्पष्टपणे सुस्पष्ट नमूद करणे आवश्यक आहे अशी शासन आदेशामध्ये तरतूद केलेली आहे. हा नंबर 3चा त्यांची चूक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा त्यांनी हा जो काही पत्रव्यवहार आपल्याला केला आहे अत्यंत चुकीचा आहे आणि या संदर्भातच आपण प्रथम अपीलसुद्धा दाखल केले आहे. या संदर्भात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची माहिती घेणार आहोत की कशा प्रकारचा आपण प्रथम अपील दाखल केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्यासोबत सुद्धा असा प्रकार घडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.